आज आपण बनवणार आहोत मुलांच्या टिफिनमध्ये हेल्दी आणि पौष्टिक न नाश्ता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये होणारा नाश्ता आणि मुलं असे हे आवडीने खाणारे नाश्ता. चला तर बनवायला सुरुवात करूया. हा नाश्ता तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आणि झटपट होणारा आणि हेल्दी आणि पौष्टिक आणि मुलांच्या शाळेसाठी टिफिनमध्ये देण्यासाठी असा पौष्टिक नाश्ता आपण बनवणार आहेत. मुलांना नेहमी नेहमी भाजी चपाती खायचा कंटाळा येतो. हा नाश्ता जर तुम्ही दिला तर मुलं टिफिन तर खाऊनच येतील, सगळा संपून येतील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा टिफिनमध्ये हा नाश्ता मागतील. पण आठवड्यात एक वेळ द्यायला काय हरकत नाही आहे. चला तर मग आपण बनवूया. पहिला आपण एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद घालणार आहोत, एक अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत, त्याच्यानंतर थोडा ओवा घालणार आहोत. ओवा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तिखट, मीठ, हळद आपल्याला चांगलं ओवा सगळं असं चांगलं बेसन पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घालून पेस्ट तयार करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट जास्त पातळ पण नाही करायची, जास्त घट्ट पण करायची नाही. थोडा मध्यम याच्यामध्ये पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे घरचं बेसन आहे म्हणून मी हे चाळून घेतलेलं नाही आहे. तुम्हाला बेसन तुम्हाला चाळून घ्यायचं आहे, विकतचं बेसन असेल तर, कारण आत्ता दळ दळून आणलेला आहे. आणि हे बेसन पीठ आपल्याला दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे, एक शिमला मिरची कट करून घ्यायची आहे, एक टमाटर कट करायचा आहे, थोडा कोबी पत्ता कोबी कट करून घ्यायचा आहे, उभा गाजर उभा कट करून घ्यायचा आहे आणि धनिया असा बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हे भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या सगळ्या भाज्या आपल्याला उभ्या कट करून घ्यायच्या आहेत. हे सगळं उभे कट केलेलं आहे तेव्हा ते दिसायला सुंदर दिसतं. आडवे पण करू शकता, पण उभे जास्त सुंदर छान दिसतं. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यासाठी ब्रेड घ्यायचा आहे. मी तुम्ही व्हाईट ब्रेड पण घेऊ शकता, ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. मी माझ्याकडे ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. ह्या ब्रेड तुम्हाला ह्या याच्यामध्ये असं चांगला कोट करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने असा व्यवस्थित.
आणि तव्याला तुम्हाला तूप लावायचं आहे.
त्याच्यावरच ते.
आपल्याला दोन एका वेळेस दोन ब्लड ब्रेड स्लाइस कोट करून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला तव्यामध्ये तुम्ही तूप घाला किंवा बटर घाला तुमच्या आवडीनुसार. तव्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर, तूप काही पण घालू शकता. मी तूप घातलेलं आहे. आपल्याला हे हे चांगलं पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे स्लाइस कोट केलेले स्लाइस एकाला एक असे चिटकून ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बघा, हे असे एकाला एक चिटकून ठेवायचे आहे, असे जवळ असे खालच्या बाजूने चांगले हे करून द्यायचे, होऊन द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती ही कांदा, टमाटर हे सगळं हे थोडं थोडं घालायचं आहे. म्हणजे हा आपला चांगला असा हेल्दी आणि पौष्टिक सँडविच तयार होत आहे. शिमला मिर्च आणि त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला भुरभुरायचं आहे लाल तिखट, कांदा, टमाटर, गाजर, आपण शिमला मिरची, कोथिंबीर हे सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं हाताने लाल तिखट असं भुरभुरायचं आहे. आता किती तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा थोडा चाट मसाला घ्यायचा आहे. तुम्ही या सगळ्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हा एक गरम मसाला टाकू शकता थोडासा. सँडविचचा मसाला पण मिळतो, तो मसाला पण तुम्ही नाहीतर बनवून पण ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे भुरभुरायचे मीठ याच्यावरती. आणि आता खालच्या बाजूने चांगलं होऊन द्यायचे. त्यानंतर ह्याला पलटी मारायचे. ह्या असा भाज्या तुम्हाला असं अशा दाबून घ्यायच्या आहेत, कारण ते अशा चिटकून बसल्या पाहिजे त्या, नाहीतर ते निघून जातील. हां, आणि खालच्या बाजूने चांगलं शेकून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने झाल्यानंतर आपल्याला हे पलटी मारायची आहे. नाहीतर तुम्ही याच्यामध्ये पण मसाले असे सगळे मिक्स करू शकता आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती घालू शकता.
दोन्ही प्रकारे चालू शकतं. साधं ब्रेड बटर देण्यापेक्षा असा जर नाश्ता दिला मुलांना टिफिनमध्ये तर खूप हेल्दी, टेस्टी, मुलांच्यासाठी दृष्टीने खूप असा पौष्टिक नाश्ता त्यांच्यासाठी होईल. अशा प्रकारे तुम्ही द्यायचं. आता आपल्याला हे पलटी मारून घ्यायची आहे असं, ठीक आहे. असे जरी झाले तरी चालण्यासारखं आहे. शेवटी आपल्याला हे एका एक ठेवायचं आणि हे एका एक ठेवायचे आहे असं पलटी मारल्यानंतर भाज्यांचं असं एका एक ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. असं चांगलं दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे बघा. आता आपल्याला सँडविच कट करायचा आहे. याचे तुम्ही घरी खायचं असेल तर दोन भाग करू शकता आणि टिफिनमध्ये द्यायचं असलं तर याचे चार भाग करू शकता. आता मी याचे चार भाग करणार आहे बघा. पूर्ण असं आरपार कट करायचं आहे इथे मी. आणि अशा प्रकारे बघा याचा सँडविचचा कलर पण किती छान आलेला आहे. जेवढा कलर छान तेवढं खायला पण टेस्टी आणि हेल्दी सँडविच आपलं तयार झालेलं आहे. बघा मी सँडविच कट केलेला आहे बघा.
बोलू सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनमध्ये आणि हेल्दी, पौष्टिक आणि मुलांना आवडेल असा नाश्ता आपण तयार केलेला आहे. आणि हे व्हेजिटेबल सँडविच तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि मुलं टिफिन तर खाऊन येतीलच आणि परत पुन्हा पुन्हा तुम्हाला टिफिनमध्ये हा नाश्ता मागतील. अशा प्रकारे अशाच किचनची रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.